ओळखावी. तुमच्यात जर एवढी ताकद असेल तर तुम्ही स्वतंत्र जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लढवाव्यात, अशा पद्धतीचं आवाहन त्या ठिकाणी केलं. काहीतरी एक ऑडिओ व्हायरल झाली, तुमच्या शिवसैनिकांचीच आहे, अशा पद्धतीनं बदनामी त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. खरं तर 1500 मतांना आपण त्या ठिकाणी निवडून आलात. वळसे पाटील साहेबांचं काम गेले 7 टर्मला 35 वर्ष या तालुक्यामध्ये, त्यांच्याबद्दल आमचं काही दुमत नाही. त्यांनी या तालुक्यामध्ये निश्चितपणाने कामं केलेली आहेत, परंतु त्यांच्या कार्यकर्त्यांच्या, वाचाळ कार्यकर्त्यांच्या, त्यांच्या लाभार्थी गँगमुळं त्यांना ह्या 1500 मतांवर यावं लागलं. खरं तर निलेश स्वामींना मला या ठिकाणी निश्चितपणाने सांगायचं आहे की आपले साहेब 1500 मतांवर का आले याचं विवेचन खरं तर आपण त्या ठिकाणी करायला हवं होतं, परंतु ते न करता केवळ आपलं अपयश शिवसैनिकांच्या माथी मारून त्या ठिकाणी तुमचं अपयश लपणार नाही. साहेबांना 1500वर आणण्यासाठी जी काही कारणांची विवेचन त्या ठिकाणी तुम्ही राजकीय विश्लेषकांकडे जा, जाणकार पत्रकारांकडे जा. शरद पवार साहेबांनी वळसे पाटलांना मोठं केलं हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. शिवसेना फुटीची कारणं वेगळी आहेत आणि राष्ट्रवादी फुटीची कारणं वेगळी आहेत. शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी निश्चितपणानं विचारांची लढाई होती आणि राष्ट्रवादीमध्ये फक्त आणि फक्त सत्तेचा मलिदा खाण्याची लढाई होती. या विचारांना सोडून, शरद पवारांना सोडून गेल्यामुळे दिलीप वळसे पाटलांना निश्चितपणानं फटका बसलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काही 5-25 हजार मतं त्यांची गेली. एक दुसरं कारण वळसे पाटीलांना मताधिक्य कमी होण्याचं माझ्या दृष्टीने कारण जर बघितलं तर कारखान्याच्या जनरल मीटिंगमध्ये खरं तर devdattanikam त्या कारखान्याचे संचालक आहेत आणि अशा संचालक असणाऱ्या माणसाला त्या स्टेजवर जी धक्काबुक्की झाली, ह्याच निलेश थोरात आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना त्या ठिकाणी धक्काबुक्की केली आणि त्यांच्या त्या कृत्यामुळं त्याच दिवशी जवळपास 10 ते 15 हजार मतांचा फटका वळसे पाटील साहेबांना भेटला. खरं तर निलेश स्वामींना त्या कृत्याबद्दल दंडित करणं अपेक्षित होतं, परंतु निलेश स्वामींना त्यांच्या पक्षाने सभापतीपद दिलं. अजब न्याय त्यांच्या पक्षाचा त्या ठिकाणी आहे. अशी वेगवेगळी कारणं जर तुम्ही त्या ठिकाणी पाहिली तर वळसे पाटलांच्या म्हणजे अगदी पराभवाच्या काठावर त्यांना त्या ठिकाणी यावं लागलं. हे खरं तर आत्मचिंतन त्यांनी करणं अपेक्षित होतं, पण ते करायचं सोडून त्या ठिकाणी शिवसैनिकांना बदनाम करण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं आणि हे त्यांनी या पुढच्या काळामध्ये करू नये. आणि त्यांनी एक सांगितलं, खरं तर त्यांनी ही बोलल्यानंतर आम्हालाही पत्रकार परिषद घेऊन त्याचं उत्तर द्यायचं होतं, परंतु महायुती आहे, अजूनही महायुती आहे अशी चर्चा त्या ठिकाणी आहे. आम्हाला कुठल्याही पद्धतीचा वाद महायुतीमध्ये घालायचा नाही, परंतु बोललं नाही की त्यांचं खरं वाटायला लागतं, म्हणून त्यांना ह्या मेळाव्याच्या निमित्तानं मला बोलावं वाटतंय. त्यांनी बोलताना सांगितलं की शिवसैनिकांनी साहेबांचं काम केलं नाही विधानसभेला, मग जर केलं असेल तर तुम्ही आपापले गावं तपासा, आपापले बूथ तपासा. साहेब, लोकसभेची निवडणूक होती, आढळराव पाटील राष्ट्रवादीमध्ये गेलेले होते. महायुतीची ॲडजस्टमेंट आहे असं समजून प्रत्येक शिवसैनिक त्या ठिकाणी आढळराव पाटलांसाठी गावागावामध्ये झटत होता. आणि अशा वेळेला वळसे पाटील साहेब आजारी असल्यामुळे हॉस्पिटलला होते आणि त्यांचे कार्यकर्ते मात्र अमोल कोल्हेंचं स्टेटस ठेवत होते. आम्ही जीव तोडून त्या ठिकाणी सगळ्यांना सांगत होतो, त्यांच्या प्रमुख नेत्यांना सांगत होतो की तुमचे गावगावचे कार्यकर्ते त्या ठिकाणी अमोल कोल्हेंचं काम करतायत, तुम्ही त्यांना आवर घाला. त्यावेळेला त्यांनी त्या गोष्टीकडे कानाडोळा केला. आणि जर बूथ आणि गाव जर पाहायचं असेल तर लोकसभेला निरगुडसरमध्ये शिवाजी आढळराव पाटील मायनस जातात. राष्ट्रवादीचा उमेदवार दिलीप वळसे पाटलांच्या निरगुडसर गावामध्ये मायनस आहे. मग आम्ही निलेश थोरातांना मला ह्या मेळाव्याच्या निमित्तानं असं विचारायचंय की जर बूथ आणि गाव चेक करायचं असेल तर मग निरगुडसरमध्ये असणारे तुमचे दिलीप वळसे पाटलांचे पुतणे बंटी वळसे पाटील असतील किंवा प्रदीपराव वळसे पाटील असतील, ह्या सर्व मंडळींनी त्या ठिकाणी विरोधात काम केलंय का? नेमकं काय झालं याचं उत्तर निश्चितपणाने त्यांनी त्या ठिकाणी दिलं पाहिजे. त्यामुळं मला असं म्हणायचं की आम्हाला आजही महायुतीमध्ये कुठल्याही पद्धतीचं वितुष्ट आणायचं नाही, परंतु शिवसेनेवर बोलत असताना आपण निश्चितपणानं आपल्या तोंडाला आवर घातला पाहिजे. खरं तर माझी 5-10 मिनिटं त्यांना उत्तर देण्यामध्ये या ठिकाणी निश्चितपणाने गेलेली आहेत.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.